नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव वाशी मार्केटचा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली आहे बारा हजार नऊशे पंच्याण्णव क्विंटल. तर वाशी मार्केटमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव आहे मुंबई बाजार समिती चौदाशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर इथे एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.